नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील काहीशी विस्मृतीमध्ये गेलेली अतिशय चविष्ट अशी तिलोऱ्यांची रेसिपी. संक्रांतीसाठी ह्या तिलोऱ्या आवर्जून बनवल्या जात असत. ह्या तिलोऱ्या अगदी 7 ते 8 दिवस देखील खराब होत नाही, त्यामुळे प्रवासामध्ये नेण्यासाठी देखील हा मस्त पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला उजाळा देऊया. तिलोऱ्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव वाटी तीळ. या ठिकाणी मी गावरान तीळ वापरणार आहे. याच्या तिलोऱ्या खूप खमंग होतात. मंद आचेवर आता ह्या तीळ आपल्याला छान खरपूस भाजायचे आहे. आजी पणजीच्या काळातील अतिशय चविष्ट आणि 7 ते 8 दिवस टिकणाऱ्या ह्या तिलोऱ्या प्रवासामध्ये नेण्यासाठी तर आवर्जून बनवल्या जात असत. तसंही हिवाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला उष्णतेची तसेच स्निग्धतेची देखील गरज असते, म्हणून आवर्जून ह्या तिलोऱ्या बनव. तुम्ही बघू शकता तीळ अगदी खमंग भाजून झाली. अगदी खूप देखील भाजू नका, नाहीतर कडवट होईल. आता आपण गॅस बंद करू आणि ही तीळ काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ह्या भाजलेल्या तीळ घेऊ आणि किंचित जाडसर ओबडधोबड याचा कूट आपल्याला करायचा आहे. अगदी फाईन पावडर करू नका, अर्धवट हे बारीक करून घ्या. हे बघा, या प्रकारे अर्धवट मी हे तीळ बारीक केले. काही काही तीळ तुम्हाला यामध्ये अख्खे देखील दिसत असतील. ह्याच प्रकारे ठेवायचं आहे, म्हणजे टेक्स्चर खूप छान येईल तिलोऱ्यांना. आता एका भांड्यामध्ये अर्धी वाटी गूळ घेतला आहे. यामध्ये अर्धी वाटीच पाणी घालूया आणि हा गूळ पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. थंडच नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे, गरम वगैरे नाही. या प्रकारे ढवळून हा गूळ पाण्यात विरघळवून घ्या. आता पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला ह्या तिळाचा कूट घ्यायचा आहे. यामध्ये 1 वाटी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊया, चिमूटभर मीठ, चिमूटभर वेलची आणि जायफळाची पूड, 1 टेबलस्पून साजूक तूप घालू. साजूक तूप घातल्यामुळे ह्या पुऱ्या खूप खुसखुशीत होतात. आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि हे तूप याला व्यवस्थित चोळून घेऊया.
तुपाऐवजी तुम्ही तेल देखील घेऊ शकता. हे बघा, ह्या कणकेला हे तूप नीट चोळून झालं. आता हे जे गुळाचं पाणी आहे हे आपण गाळून घेऊ, म्हणजे यातमध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाईल. मिक्स करूया. आता आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालू आणि ह्याचा गोळा मळून घेऊ. अगदी खूप घट्ट देखील नको आणि खूप सैल देखील नाही. ज्या प्रकारे आपण पुरीसाठी कणिक मळतो तशीच मळून घ्या. तुम्ही बघू शकता पीठ इथे मळून झालं. ह्या प्रकारचं आपल्याला हे ठेवायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप सैल देखील नाही. आता आपण कापडाच्या साहाय्याने हे झाकून ठेवू आणि पीठ मुरण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिट आपण बाजूला ठेवून देऊया. हे बघा, साधारण 10 मिनिटांनंतर हे पीठ चांगलं मुरलं. आता आपण पुन्हा एक वेळा हे नीट मळून घेऊ. या पिठाचा आता आपल्याला थोडा असा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर नीट मळून घेऊ. या पद्धतीने इथे पोळपाटावर ह्याला किंचित तेल लावून आता आपल्याला लाटायचं आहे. खूप तेल देखील लावू नका, किंचित लावा आणि मध्यम आपल्याला हे लाटायचं आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ देखील नाही. आवश्यकता असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठावर देखील हे लाटू शकता, पण शक्यतो इथे तेलाचा वापर करा, म्हणजे आपलं तळताना तेल खराब होणार नाही. या पद्धतीने अशी मोठी पोळी मी लाटून घेतली. आता वाटीच्या साहाय्याने आपण ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कापून घेऊ, म्हणजे अगदी एकसारख्या ह्या पुऱ्या होतील. उरलेला भाग काढून घेऊया.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे. किंचित जाडसर ठेवा म्हणजे तिलोऱ्या छान फुगतील. तिलोऱ्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये ही तिलोरी घालू आणि मध्यम गॅसवर आता आपल्याला हे तळायची आहे. एका वेळी तेलात सहज बसतील एवढ्या तिलोऱ्या घाला. अशा तेलात तळून वर आलेल्या तिलोऱ्या झाऱ्याच्या साहाय्याने अशा थोड्या थोड्या एका बाजूनी खाली दाबा म्हणजे खूप मस्त फुगतात. बघा ही तिलोरी किती छान फुगली. याची साईड टर्न करून घेऊ. हे बघा, ही दुसरी तिलोरी देखील किती छान फुगली. किंचित जाडसर ह्या तिलोऱ्या ठेवल्या की मस्त फुगतात. आता आपल्याला गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद आचेवर ह्या तळायच्या आहे म्हणजे छान खुसखुशीत होतील. तिलोऱ्या तळून झाल्या, अगदी मस्त रंग याला आला आहे. आता आपण ह्या काढून घेऊ. उरलेल्या तिलोऱ्या देखील याच पद्धतीने तळून घेते. अतिशय चविष्ट आणि खूप खुसखुशीत अशा तिलोऱ्या किंवा तिळगुळाच्या पुऱ्या तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर छान अगदी कुरकुरीत ह्या झाल्या आहे. एक तिलोरी मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा, आतमध्ये अगदी पोकळ आणि सॉफ्ट आहे आणि वरती छान खुसखुशीत. ह्या तिलोऱ्या पूर्णपणे गार झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये 8 ते 10 दिवस देखील खराब होत नाही. ह्या प्रकारे तिलोऱ्या तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. आपल्या पारंपरिक रेसिपीजला उजाळा देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे, त्यामुळे रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.